Karjat तालुक्यातील हरिवली गावात घडलेल्या प्रकारामुळे आदिवासी समाज आक्रमक झालाय. 9 सप्टेंबर रोजी विष्णू गणपत वाघमारे या आदिवासी युवकाला गावातीलच राजेश शिंदे यांना रस्त्यात अडवून मारहाण केली. समाजात या घटनेविरोधात तीव्र संतापाची लाट उसळली असून समाज आक्रमक झाल्यामुळे अखेर पोलिसांना राजेश शिंदे याच्यावर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा अर्थात ॲट्रॉसिटी ॲक्ट, अंधश्रद्धा जादूटोणा प्रतिबंधक कायदा आणि अघोरी कृती संदर्भातील गुन्हा दाखल करावा लागलाय. 11 जुलै रोजी शिंदे आणि त्याच्या साथीदारांनी स्मशानभूमीत अघोरी कृत्य सुरू केलं होतं. त्याला आदिवासी बांधवांनी विरोध केला आणि गुन्हा दाखल झाला. मात्र या प्रकरणात पोलिसांनी वेळेत कठोर कारवाई केली नाही. याच रागातून आदिवासी युवकावर हल्ला घडवण्यात आला असल्याचा आरोप आदिवासी समाज संघटनेनं केलाय. या घटनेनंतर आदिवासी संघटनांनी कर्जत पोलीस ठाण्यात धडक दिली. जिल्हाध्यक्ष मालू निरगुडे, अनंत वाघमारे, सचिन वाघमारे, दिलीप डाके यांच्यासह असंख्य आदिवासी नागरिक मोठ्या संख्येनं एकत्र जमले होते. जर न्याय मिळाला नाही तर तीव्र आंदोलन उभारलं जाईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. शेवटी समाजाच्या दबावामुळेच पोलिसांनी शिंदेंवर ॲट्रॉसिटीसह कठोर गुन्हे दाखल करण्यात आलाय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.